नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन आला कंटाळा, तर आज काहीतरी नवीन करूयात. त्यासाठी लागणारे आपण घेतलेले आहेत हे सर्व साहित्य. तवा आपण गॅसवर घेतलेला आहे ठेवून आणि त्यामध्ये टाकलेला आहे तेल. आता तेल होऊ देऊत गरम. तेल गरम झालेलं आहे. आता टाकूयात मोहरी. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. घेऊयात टाकून जिरे. जिरे पण छान तेलामध्ये झालेले आहेत. आता टाकूयात कांदा. कांद्याला घेऊयात छान परतून. कांदा आपला झालेला आहे. आता टाकूयात टोमॅटो. टोमॅटोला घेऊयात तेलामध्ये छान परतून. घेऊयात टाकून आता मेथीची भाजी. भाजी तीच पण पद्धत वेगळी. कांद्याची पात, एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार. घेऊयात सर्व मिश्रण एकजीव करून. टाकूयात आता पाणी. पाण्याला आलेली आहे उकळी. आता टाकूयात बेसन पीठ. बेसन पीठ टाकलेलं आहे. आता घेऊ छान मिक्स करून. असं मस्त आपलं होत आहे झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. आपलं छान असं झणझणीत पिठलं तयार. असं झालेलं आहे आपलं पिठल्याची रेसिपी तयार. भाजी म्हणजे पिठलं तेच आहे, फक्त पद्धत वेगळी. या पद्धतीने एक वेळ नक्कीच पिठलं करून बघा, खूप छान खूप टेस्टी लागते खायला. कमेंटमध्ये नक्कीच कळवा आपल्या पिठल्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना. बाय.